नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वनसळकर आत्महत्या प्रकरणात रोज नवनवीन धक्कादायक खुलासे होताना पाहायला मिळत आहेत. डॉक्टरांनी ज्या महिलेचं नाव चिठ्ठीत लिहिलं त्या मनीषा माने हिनं हॉस्पिटलचा संपूर्ण कारभार हाती घेत मनमानी कारभार करायला सुरुवात केली होती. तर एवढंच काय, तर याच महिलेनं डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये जादूटोणा केल्याचा आरोपही करण्यात आला आहे. तर डॉक्टरांच्याच वयानं लहान असलेल्या एका नातेवाईकानं डॉक्टरांवर हॉस्पिटलमध्येच हात उचलल्याचंही बोललं जात आहे. या प्रकरणातील नेमक्या नवीन अपडेट्स काय आहेत जाणून घेऊयात. मनीषा मुसळे माने ही महिला वळसंगकर यांच्या हॉस्पिटलमध्ये प्रमुख प्रशासकीय अधिकारी होती. सुरुवातीला तिच्या चांगल्या कामामुळे डॉक्टरांनीच तिला या पदापर्यंत पोहोचवलं. डॉक्टर तिला आपल्या मानसकन्येप्रमाणे वागणूक द्यायचे. मात्र नंतर तिने सर्व कारभार हाती घेतला आणि मनमानी कारभार सुरू केला. ती हॉस्पिटलसाठीच्या वस्तू खरेदी करताना आर्थिक गैरव्यवहार करायची, परस्पर भंगार विकायची, कुणी काही बोलल्यास थेट कामावरून काढून टाकायची. ही तिची मुजोरी डॉक्टरांच्या कानावर गेल्यानंतर डॉक्टर हैराण झाले होते. सध्या हॉस्पिटलचे प्रमुख म्हणून डॉक्टरांचा मुलगा आणि सून काम पाहत होते. मात्र मनीषा मुसळेच्या गैरकारभारामुळे चिडलेल्या डॉक्टरांनी अखेर चार पाच महिन्यांपासून सर्व कारभार आपल्या हाती घ्यायला सुरुवात केली होती. मात्र त्यामुळे या महिलेने हॉस्पिटलच्या आवारात जादूटोणा करण्याचा प्रयत्न केल्याचा दावाही हॉस्पिटलमधील एका सेवकाने केला आहे. अमावस्येच्या दिवशी मनीषा ही ऑन ड्युटीज अचानक रिक्षामधून कुठेतरी जायची. कुठं जायची हे माहीत नाही, पण येताना लिंबू, बिब्बा आणि काळ्या बाहुल्या घेऊन यायची आणि हॉस्पिटलच्या वेगवेगळ्या भागामध्ये ठेवायची. हॉस्पिटलमध्ये एक मशीन बसवतानाही तिने त्याखाली या वस्तू ठेवल्याचा दावा या सेवकाने केला आहे. एवढंच काय, तर हा डॉक्टर सहा महिन्यात मरणार आहे, त्यानंतर इथे मीच असणार आहे असा सज्जड दमही ती कर्मचाऱ्यांना भरायची असं सांगितलं जात आहे. ज्या सेवकाने या महिलेवर इतके गंभीर आरोप केले त्या सेवकाने डॉक्टर शिरीष वनसळकर यांनाही हा संपूर्ण प्रकार सांगण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यावर डॉक्टर शिरीष वनसळकर यांनी मला त्या बाईचं काही सांगू नकोस, निवांत बस, आपण गप्पा मारू असं म्हटले होते. त्यामुळे या महिलेला नेमकं बळ कुणी दिलं असा प्रश्न उपस्थित होत असतानाच दुसरीकडे मात्र कुटुंबातील व्यक्तींनीच डॉक्टर शिरीष वनसळकर यांचं मानसिक खच्चीकरण केल्याचं बोललं जात आहे. डॉक्टर वनसळकर यांच्या निकटवर्तीयाने याबाबतचे खुलासे केले आहेत. हॉस्पिटलचा सर्व कारभार त्यांचा मुलगा आणि सून पाहत होते. त्यांना आर्थिक व्यवहारातूनही दूर केलं गेलं होतं. त्याचबरोबर त्यांच्या एका वयाने लहान असलेल्या नातेवाईकांकडूनच वारंवार डॉक्टरांचा अपमान केला जात होता, त्यांचं मानसिक खच्चीकरण केलं जात होतं. एवढंच काय, तर या नातेवाईकाने डॉक्टरांवर दोन ते तीन वेळा हात देखील उचलला होता.
अतिशय हुशार आणि मनाने हळव्या असलेल्या डॉक्टरांनी हा छळ शांतपणे सहन केला. विशेष म्हणजे मनीषा माने ही महिला देखील या नातेवाईकाच्या जवळची आहे. या नातेवाईकाच्या सांगण्यावरून ही महिला अशा पद्धतीने काम करत असल्याचा संशयही व्यक्त केला जातो. त्यामुळे ही महिला केवळ प्यादं असून या सगळ्याचा मास्टर माइंड डॉक्टरांच्या निकटवर्तीयांपैकीच कोणीतरी असल्याचं बोललं जातं. या संदर्भातील मेसेज आणि ऑडिओ क्लिप या महिलेच्या मोबाईलमध्ये असून हा मोबाईल पोलिसांनी जप्त केला आहे. त्यामुळे खरंच या मोबाईलमध्ये आणखी कोणते पुरावे आहेत याचा तपास सुरू आहे.
डॉक्टर वळसंकर यांचा उद्योजक असलेल्या मित्राबरोबर आत्महत्येच्या दोन दिवस आधीच बोलणं झालेलं होतं. या सगळ्यात संभाषणाच्या दरम्यान हॉस्पिटलमध्ये असलेला ताण, घरी सुरू असलेला तणाव, त्याचबरोबर वारंवार अपमानित वातावरणात राहत असल्याचा सगळ्याच उल्लेख जो आहे तो या संभाषणामध्ये असल्याची माहिती आता समोर आली आहे. त्यामुळे वळसंकर यांच्या मोबाईल फोनमधूनच अनेक महत्त्वाचे पुरावे जे आहेत ते हाती लागणार आहेत. या फोनची अद्यापही फॉरेन्सिक टेस्ट झालेली नाहीये, तपासणी झालेली नाहीये. जेव्हा या फोनची तपासणी होईल त्यातून अनेक महत्त्वाचे पुरावे जे आहेत ते समोर येणार आहेत. त्यामुळेच लवकरात लवकर या फोनची सगळीच तपासणी व्हावी आणि डॉक्टर वळसंकर यांच्या आत्महत्येच्या मागे नेमकं काय कारण आहे याचा तपास लावण्याची मागणी आता केली जाते. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.